या शेडमध्ये आहे आत्ता देव. सगळा वाडा तीन चार वर्ष झाली पाडलाय, बांधकाम चाललंय म्हणतात. अजानवृक्षाची बाग मात्र आहे. अजानवृक्ष वाडा पाडलेला आहे, तीन चार वर्ष झाली. अजानवृक्षाची बागेची अवस्था ही आहे. कृष्णदेव महाराज, कृष्णदेवाचं देऊळ आहे. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. पुसेसावळी ज्याच्यावरून नाव पडलं ते सावळेश्वराचं मंदिर पुरातन आहे. बराच बदल केला आहे, तरी पूर्वीचंही ठेवलेलं आहे. काही गोष्टी एंट्रन्सला ठेवलं आहे. देऊळ बऱ्याच वर्षांनी बघणं झालं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हेमाडपंथी अजून तसंच आहे. <laughs> रंगरंगोटी चांगली केली.
दादा, ती बैलाचं बोर्ड जरा उभा करायची ते पण
सावळेश्वर.
बैलाचं काय आहे
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
काय माहिती
ओम नमः शिवाय,
आहे ना काहीतरी.
ओम नमः शिवाय.
हो.
छान आहे, जतन केलंय व्यवस्थित.